नागरिकांनी कचऱ्याच्या अड्ड्यावर कचरा न टाकता घंटागाडीत कचरा टाका, महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांचे नागरिकांना आवाहन. कचऱ्याच्या अड्ड्यावर कचरा हा गुन्हा आहे, सुप्रिया चव्हाण यांची माहिती. जालना शहरातील नागरिक घंटागाडीत कचरा न टाकता कचऱ्याच्या अड्ड्यावर कचरा टाकत असल्याची बाब समोर आली आहे. नागरिकांनी कचऱ्याच्या अड्ड्यावर कचरा न टाकता घंटागाडीत कचरा टाका, असं आवाहन महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांनी केले. कचऱ्याच्या अड्ड्यावर कचरा टाकणं हा गुन्हा आहे, अशी माहिती चव्हाण यांनी दिली आहे.
जालना शहरात घंटागाड्या फिरतात, मात्र घंटागाड्यात घंटागाड्यात कचरा टाकीत नाही नागरिक आणि रस्त्यावर आणून टाकतात. यामुळे ज- जालना शहर घाणीतील साम्राज्य म्हणून प्रसिद्ध झाले. याकडे नागरिकांना काय आव्हान करणार?
निश्चितच अ, असं खूप एरियामध्ये आम्हाला आढळून आलेलं आहे की घंटागाड्या तिथे जात असून सुद्धा नागरिक तिथे कचरा टाकत नाहीत आणि घंटागाड्या निघून गेल्यावर मग तिथल्या गार्बेज पॉईंटवर किंवा अ, कचऱ्याच्या अड्ड्यावर जाऊन कचरा टाकतात. तर असं करणं खरंच चुकीचं आहे. हा कायद्याने गुन्हा गुन्हा आहे आणि यासाठी मनपाकडून अ, दंडही आकारला जातो. माझी नागरिकांना अशी विनंती आहे आणि मी त्यांना कळकळीचं आवाहन करते की तुम्ही अ, तुमचा जो कचरा आहे तो अ, कचऱ्याच्या अड्ड्यावर न टाकता घंटागाडीमध्ये टाका, जेणेकरून अ, जालना शहराला स्वच्छ बनवायला तुमचा हातभार लागेल.